आषाढी वारीच्या निमित्तानं वारकरी मंडळी हळूहळू विठुनामाचा गजर करत मजल दर मजल करत पंढरपूरच्या दिशेनं प्रवास करतायत. पायी वारी करण्याचा अनुभव हा अद्भुत असतो. आंबेगाव तालुक्याच्या परिसरातून दिंड्या मार्गस्थ झालेल्या असून या ठिकाणी सध्या वारकऱ्यांना आषाढी एकादशीची ओढ लागली असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ज्ञानोबा तुकोबांसह अनेक संतांच्या पालख्या आषाढी वारीनिमित्त पंढरपूरच्या दिशेनं प्रवास करत असतात. या संदर्भात आंबेगाव तालुक्यातून आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
आता तुम्ही पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहात, तुम्हाला पांडुरंगाला भेटण्याची आस झाली आहे. आता तुमच्या मनामध्ये पांडुरंगाविषयी काय भावना आहे?
पांडुरंगाला भेटण्याची वारकऱ्याला तळमळ असते आणि एक आनंद वारीचा असतो. जगामध्ये असा वारीसारखा दुसरा आनंद असेल असं वाटत नाही. हा खूप मोठा आनंद आहे असं वारीविषयी वाटतं.
या ठिकाणी काही महिला देखील आहेत, त्या महिलांकडून आपण जाणून घेऊयात की त्यांना याविषयी काय वाटत आहे.
बोला ना. सालाबादप्रमाणे येणारा आषाढी वारी सोहळा, त्यानिमित्ताने जो उत्सव होतो किंवा सोहळा होतो तो दरवर्षी सालाबादप्रमाणे आपण तो साजराच करतो. तो साजरा करत असताना खूप आनंद होतो की या निमित्ताने सेवा करायला भेटते, त्याचाही खूप आनंद भेटतो.
या ठिकाणी काही वयोवृद्ध आजोबा देखील आहेत की ते पांडुरंगाच्या भेटीला चालले आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊया.
आमची प्रतिक्रिया, आमच्या वाडवडिलांनी आम्हाला हा मार्ग दाखवून दिलेला आहे. ज्याप्रमाणे मी बोललो की माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. जुन्नर तालुक्यातून खोडदिवऱ्यापासून ही दिंडी सोहळा 1964 सालापासून चालू आहे आजपर्यंत. 1962 साली ज्या वेळेला संकट आलं होतं, चीनचं आणि आपलं युद्ध होणार होतं, त्यावेळेस कुंभळीकर बाबांनी त्या ठिकाणी 41 दिवस समाधीस्थ तप केलं, खड्डा पुरून त्या ठिकाणी राहिले आणि तेव्हापासून हा पालखी सोहळा सुरू आहे. प्रत्येकाच्या मनात इकडच्या लाखो लोक Pune जिल्ह्यातले या सोहळ्यामध्ये सहभागी होतात या मार्गाने. आणि हा एक आनंद जीवनात पैसा मिळेल, सगळं भरपूर मिळेल, पण संत संगती आणि आनंद मात्र मिळू शकत नाही, तो या वारीमध्ये मिळतो. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की पांडुरंगाची आस लागल्यामुळे भक्त हे त्या वाटेच्या दिशेने निघाले आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.